हे जेव्हा मला शिकायला मिळालं तर तेव्हा असं वाटतं की नाही आपण पुन्हा कॉलेजला आलो आणि आपलं शिक्षण सुरू झालं.
ही गोष्ट आहे एका पशुसखी ताईची, जिला घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे अर्धवट शिक्षण सोडावं लागलं. परंतु Yuva Mitraच्या महिला उपजीविका विकास कार्यक्रमाअंतर्गत मिळालेल्या संधीचं सोनं करून जिने पुन्हा एकदा एक स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात उतरवलं, जिच्यामुळे वाडी वस्तीवरच्या आदिवासी लोकांना शेळीपालन व्यवसाय वाढवण्यास मदत होत आहे.
पूर्वी कसं काय औषधं बिवषधं अशी माहिती नव्हतं. बकरू आजार झालं त्या आजारपणानं तसं मरून जायचं.
बाहेरचा डॉक्टर बोलायला का चारशे पाचशे रुपये एक दोनशे इंजेक्शन घेतले का गेले घेऊन, गुण येऊ नाही तर नाही येऊ.
ते नसल्यावर सगळी नुकसान होते ना, एवढी माहिती राहते नाही ना.
माझी शेळी तिनं जावळ खाल्लं आणि ती फुगली. त्याने औषध आणून दिलं, मग त्याचा उपचार चालू केला, शेळी चांगली झाली.
चला जाणून घेऊया संगीताताईंचा सर्वसामान्य महिला ते गावातील शेळ्यांची डॉक्टर होण्यापर्यंतचा हा प्रवास.
तिकडं पण म्हणजे ना घरची सगळी जबाबदारी माझ्यावर असायची. एक वेळ खायला मिळत नसायचं आणि म्हणजे जे पप्पा होते ते पण असं दारू प्यायचे ना, मग ते काही घरात आणत नसायचे. जेवढं काम करून यायचे तेवढं दारूच पिऊन यायचे. मग माझा छो-, छोटा भाऊ होता, आम्ही दोघंच बहीण भावंड राहायचो. तो पण कॉलेजला असायचा, तो होता अकरावीला आणि मी अफवायला असेन. तर मग त्याचं शिक्षण थांबू नये म्हणून मी मग माझं शिक्षण सोडलं. कधी आधी कधी घरातून बाहेरच पडायचं नाही, इथं कायम घरातच राहायचं. तर मग महिला उपजीविका विकास कार्यक्रम जेव्हा गावामध्ये आला मग तेव्हा पशुसखी म्हणून निवड झाली. तेव्हा आमच्या मासिक मिटिंग राहायच्या, तेव्हाच आम्ही घराच्या बाहेर पडायचो. एक म्हणजे नाही का अशी नवी दिशा मिळाली की नाही आपण पण काहीतरी करायला पाहिजे आणि आपण पण कुठंतरी नाही का मोठ्या पोस्टला असायला पाहिजे. आणि आमचा जो राहणीमानाचा दर्जा तो थोडा उंचावला गेला. आम्हाला प्रशिक्षण दिलं, त्या प्रशिक्षणामध्ये मग त्यांनी उपचार, औषधं, लसीकरण याविषयी आम्हाला माहिती दिली. त्या औषधांमध्ये काय असतं, त्या औषधं कशासाठी वापरतात, लसीकरण असतं त्या लसीकरणाचे फायदे काय आहेत, त्या औषधांचे फायदे काय आहेत. मग जेव्हा आम्हाला प्रशिक्षणमध्ये ते शिकवलं जायचं तर तेव्हा आम्ही नाही का म्हणजे ज्या दिवशी आमचं ते प्रशिक्षण होईल त्या दिवशी काय शिकवलं ते आम्ही संध्याकाळी पुन्हा रिव्ह्यू करायचो.
संगीताताईंची खासियत म्हणजे शेळ्यांना होणारे आजार, त्यांची लक्षणं, त्यावर उपायकारक औषधं आणि त्या औषधातील घटक अशी इत्यंभूत माहिती त्यांनी आत्मसात केली आहे.
जे लॉर्नेटास औषध आहे ते जु डायरिया यावर चालतं, तर त्यातलं जे कंटेन आहे ते लिओफ्लॉक्सासिन हायड्रेट आहे, ते जे प-, पचन संस्था आहे किंवा जठर आहे याच्यावरती ते काम करतं. आणि दुसरं आहे एन्ट्रोटॉस बी एच, ते सर्दी खोकला ताप या-, यावर चालतं, तर ते औषध श्वसन संस्था सुरळीत करण्याचं काम करतं. त्याच्यानंतर आईस मायलॅक्स ते जे फूटफुगीवर काम करतं. व्हायटम एच औषध आहे ते म्हणजे शेळ्यांच्या दूध वाटी दूध वाढीसाठी तरी खूप चांगलं आहे आणि करडांना क-, म्हणजे वजन वाढवण्यासाठी उपयोगी होतं.
हे जेव्हा मला शिकायला मिळालं तर तेव्हा असं वाटतं का नाही आपण पुन्हा कॉलेजला आलो आहे आणि आपलं शिक्षण सुरू झालं आहे. माझ्या गावामध्ये ना एकशे तीस महिलांसोबत मी काम करते आज. महिलांकडे आधी नाही का पा दोन दोन तीन तीन चार चार शेळ्या असायच्या आणि तेव्हा काय उपचार भेटत नसायचे का ते, कारण कोणी उपचाराला नाही आलं तर ते म्हणजे मृत्यूचं प्रमाण जास्त असायचं. त्याच्यामुळे मग त्या काय एवढं महिला शेळ्या शेळी पालनच करत नव्हत्या, त्यांना शेळी पालनाचं म्हणजे नियोजनच माहीत नव्हतं. मग त्याच्यानंतर जेव्हा मी त्यांच्यासोबत काम करायला सुरुवात केली त्यात पूर्ण काही सात आठपर्यंत काही दहा पंधरापर्यंत पोहोचल्या आणि आता मृत्यूचं प्रमाण पण कमी झालं आहे आणि त्यांच्या आर्थिक उत्पन्नात पण वाढ झाली.
मध्ये मध्ये बकरं आजारी होते ना, तेव्हा मग ते लवकर आल्या तिथून आणि औषधं घेऊन आल्या. असे असं बाहेरून डॉक्टर बोलावले ते काही वेळेवर येते नाही.
रविवार असो शनिवार असो कोणता वार असला त्याला फोन केला ते येतात ना. हक्काचं माणूस झालं ते.